हाय हॅलो नमस्कार, मी अश्विनी, तुमच्या सगळ्यांचे Life With Swaraj Mom या चॅनलमध्ये मी अश्विनी
मी स्वराज तुमचं खूप खूप स्वागत करतो.
स्वागत करतो. तर आज आपल्या घरी आहे हळदी कुंकवाचा कार्यक्रम. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, सगळी तयारी वगैरे कशी झालेली आहे तेही मी तुमच्याशी शेअर करणार आहे. तर त्याआधी आता दाखवते आता सध्या आम्ही काय करतोय ते. तर पिल्लूला इकडे मी चहाचे ग्लास सेपरेट करून ठेवायला सांगितलेले आहेत. इकडं मी पाहुण्यांसाठी चहा देखील ठेवलेला आहे आणि तो सुद्धा उकळायला लावलेला आहे. सगळी तयारी आपल्याला रेडी करून ठेवायची आहे. तर स्नॅकमध्ये अशी काहीशी तयारी करून ठेवलेली आहे सगळी. तर इकडे आमच्या बहिणींचं आगमन झालेलं आहे आणि आमच्या पिल्लूचंही आगमन झालेलं आहे. डन.
तर जिथे आपल्या मैत्रिणींची एंट्री होणार होते तिथे अशी रांगोळी काढलेली आणि त्यानंतर पायऱ्यांवरती पण असं काहीसं. त्यानंतर इथे छान वेलकमसाठी दोन्हीकडून छान झाडे लावले होते छोटे छोटे आणि ही रांगोळी अप्रतिम अशी होती. तुम्हाला सुद्धा कशी वाटली ते सुद्धा नक्की सांगा. अक्षरशः रांगोळी काढायला ताईंना एक दीड तास गेला आणि ही रांगोळी आमच्या ताईंनी काढलेली आहे आणि हे सगळं डेकोरेशन तोपर्यंत मी केलेलं आहे. तर डेकोरेशन असं काहीसं मी केलं होतं, छोटासा प्रयत्न होता. तर ते सुद्धा तुम्हाला आवडलं का आणि कसं वाटलं ते सुद्धा नक्की सांगा.
ती काय स्माइल कर, स्माइल, ऊ स्माइल कर बाबू. कशा मुंगूस कर.
तर माझ्या लाडुलीचा असा काहीसा चेहरा पाहिल्यानंतर दिवसाची सुरुवात खूप छान होते आणि तिच्यामध्ये मी माझं बालपण जगते, कारण बहुतांशी ती मी जशी लहानपणी होते ना तशाच काही गोष्टी तिच्यात सुद्धा आहे. त्यानंतर छान येथे बाप्पांचं औक्षण केलं, छान बाप्पांचीही पूजा केली. त्यानंतर रांगोळीला छान हळदी कुंकू फुलं वगैरे वाहून रांगोळीची पूजा केली. असं म्हणतात की रांगोळीला सुद्धा हळदी कुंकू व्हावं. तर त्यानंतर मग उंबरठा लेपन करायचं होतं आणि उंबरठ्याचीही पूजा करायची होती. तर उंबरठा लेपन मी आधीच करून घेतलेलं होतं आणि आत्ता उंबरठ्याचीही पूजा करून घेत आहे आणि उंबरठ्याला सुद्धा नमस्कार केला आहे. छान मेन दरवाजावरती सुद्धा स्वस्तिक काढून मेन दरवाजाची पूजा केली. तर संध्याकाळी आपली अशी छानशी आरती घेऊन पूजा वगैरे झालेली आहे आणि त्यानंतर आत्ता मस्त आपल्या ज्या काही मैत्रिणी एकेकीचं आगमन होत आहे आणि प्रत्येकाच्या एंट्रीचा व्हिडिओ छान घेतला आहे, तर त्याच्या रील नक्कीच आपल्या चॅनलवरती शेअर होतील. आणि ह्या सगळ्या गोष्टींची तयारी माइंडमध्ये दोन दिवसाआधीपासूनच चाललेली होती आणि आज तो तो दिवस उगवला होता. तर जॉबवरून आल्यानंतर ह्या सगळ्या गोष्टी करायच्या होत्या. स्वयंपाक सगळा करून ठेवला होता कारण नंतर थोडा उशीर होणार होता. तर सगळ्यांना सकाळीच आमंत्रण छान दिलं होतं आणि पुढे सगळ्यांना सांगितलेलं की हळदी कुंकवाच्या कार्यक्रमाला छान उखाणे घ्यायचे आहेत. तर तुम्हाला आता छान छान उखाणे देखील ऐकायला भेटणार आहेत, त्यामुळे व्हिडिओ खरंच स्किप करू नका. खूप एन्जॉय केला आम्ही, पुढे तो सगळा तुमच्याशी मी शेअर करणार आहे.
उंबराच्या झाडाखाली
दत्ताची सावली, आम्हाला जन्म देणारे धन्य ते माऊली.
आला संक्रांतीचा सण, ओटी सुखाचं गवान. आला संक्रांतीचा सण.
वाटीत होतं तूप, तुपासारखं रूप, रूपासारखं जोडा. योगेशरावांचा पदर घे, सॉरी, योगेश योगेशरावांचं नाव घेते. अश्विनीचा पदर माझा सोडा.
पदर माझ. तर ना मी सगळ्यांना उखाणे घ्यायला लावत होते. तर काही मैत्रिणी म्हणत होत्या की तू असं कुठं टाकलं होतं मॅसेजमध्ये, तर मी म्हटलं हो मी मॅसेज तर प्रॉपर बनवून टाकला होता, त्यामुळे सगळ्यांना उखाणे घ्यायचेच आहेत. तर बाकी सगळ्या म्हणत होत्या की हो तिनं मॅसेज टाकला होता. तर मग त्या कशा म्हणतात की हो मी फक्त अर्धाच मॅसेज वाचला, म्हणून आम्ही सगळ्या हसत होतो. तर ह्या माझ्या वहिनी आहेत आणि जशा आहेत तशा खूप बेस्ट आहेत. तर मला हेल्प करण्यासाठी त्यांचं असं खूप चाललं होतं तडफड, पण मी म्हटलं नको बाळ छोटं आहे, तू नको येऊ. वहिनीला म्हटलेलं जेव्हा कार्यक्रम संध्याकाळी स्टार्ट होईल तेव्हाच ये, मग तो तोपर्यंत स्वयंपाक वगैरे सगळं आवरून घे. तर खरंच काही काही म्हणजे नाते खूप छान असतात आणि ते तितकेच जपायला सुद्धा पाहिजेत. आणि सगळ्यात जास्त गोष्ट म्हणजे मी स्वराजला त्यांच्याकडनं सोडून जाते जेव्हा कधी त्याला सुट्टी असेल किंवा मला सुट्टी नसेल तेव्हा, तर त्या इतक्या मनापासून अगदी स्वतःच्या मुलाप्रमाणे त्याला सांभाळतात. त्यामुळे ही गोष्ट मी कधीच विसरू शकत नाही, त्यांचे किती उपकार आहे माझ्यावरती ते.
प- पकडा ना जबरदस्ती, सोडायचं नाही ना.
दीदी, दीदी,
मोठा आवाज.
हा दीदी, दीदी, दीदी,
नाही नाही, आत्ताच पटकन त्यांना घ्यायचे पुढचं हळदी कुंकू.
दीदी.
मंगळसूत्राच्या दोन वाट्या म्हणजे सासर माहेरची खूण, अजितरावाचं नाव घेते आतकरे यांची सून.
तसं सासर सारे कसे हौशी, अमोलरावांचं नाव घेते संक्रांतीच्या दिवशी.
सारे कशी हौशी.
तर सगळ्यांना मी थोडासा लेट टायमिंग दिलता की थोडासा एन्जॉय करता येईल म्हणून, तर तरी पण नाही, काहींची गडबड होती जाण्याची, म्हणून मग सगळ्यांना जसजशा मैत्रिणी येत होत्या तशा त्यांना स्नॅकही मी देत होते. तर आपला स्नॅक वाटण्याचा सगळा प्रोग्राम स्वराज आणि वहिनींकडे होता. तर ते त्यांचं काम करत होते चोख पद्धतीने अगदी, आणि माझंही इकडं सगळ्यांना हळदी कुंकू लावण्याचं काम चाललेलंच होतं.
जीवनाच्या करंजीत प्रेमाचे सारण, संजय रावांचे नाव घेते ह- हळदी कुंकाचे कारण. उत्कर्ष मम्मी राहिली हो.
नाही घेते ना त्यांना पण दोन मिनिटं. आता त्यांनी हे दिलं ना.
अहो, हे घेतलं सगळ्यांनी घालून कोणी.
तर रांगोळीचं सगळं श्रेय आपल्या ह्या ताईंना जात आहे. पूर्ण रांगोळी त्यांनी काढली होती, त्यामुळे खरंच तुम्हाला आवडलं असेल तर एक कमेंट नक्की ताईंसाठी करा. आणि त्यांचं पार्लर वगैरे झालेलं आहे आणि त्यांना सगळ्या गोष्टी म्हणजे बऱ्यापैकी त्या सगळ्या गोष्टींमध्ये एक्सपर्ट आहेत. तर खूप छान रांगोळी काढली त्यांनी. अगदी एकदाच म्हटलं ताई रांगोळी काढायची, आणि जो फोटो पाठवला तोच त्यांनी ती सेम रांगोळी काढली.
खरंच अशाही काही मैत्रिणी आयुष्यात असणं तितकंच महत्त्वाचं आहे. जेव्हा मी इथे राहायला आलेलो ना तेव्हा आमची अजिबात मैत्री नव्हती. गेल्या वर्षीचा माझा हळदी कुंकू एकदम साधं झालं होतं, पण या वर्षीचा हळदी कुंकू मात्र मनात पूर्ण राहणार आठवणीत. ह्या सगळ्या गोष्टी छान कॅप्चर करून मी यासाठीच ठेवत आहे.
कश्यप ऋषींच्या आश्रमात शकुंतलेचा माहेर, विठ्ठलरावांनी दिला मला सौभाग्याचा आहेर.
वा, छान छान.
आणि आणि इथं पण घेतला तुम्ही क्वेश्चन.
आठवून आठवून छान घेतलं होतं.
तर याही ताई खूप छान आहेत आणि माझ्या सगळ्याच मैत्रिणी छान आहेत. तर सगळ्यांच्या घरचा हळदी कुंकवाचा कार्यक्रम खूप छान प्रकारे पार पडला. तर नक्की जाऊन माझ्या इन्स्टा अकाउंटला Life With Swaraj Mom या चॅनलवरती भेट द्या, तुम्हाला सगळे सेलिब्रेशन मिळून जातील.
हरी नाव घेतात.
पूर्वजन्माच्या पुण्याने पती मिळाले हौशी आणि दगडूरावांचे नाव घेते तीळ संक्रांतीच्या दिवशी.
वाव, छान छान छान.
बिजली गिराने मैं हूँ आई, कहते हैं मुझको.
त्याला हातात द्यायला लावा ना. हातात दे.
ओय शपथ, कामवाली बाई.
तर त्यानंतर अशा काहीशा छान छान थोड्याशा रील्स बनवल्या, सगळ्यांनी खूप एन्जॉय केला आणि ह्या सगळ्या रील्स आपल्या इंस्टाग्राम अकाउंटवरती तुम्हाला पाहायला नक्कीच भेटेल. त्यामुळे अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल ना तर नक्की सबस्क्राईब करून ठेवा, यूट्यूब अकाउंटला, फेसबुक अकाउंटला आणि इंस्टाग्राम अकाउंटला. तर मग असा काहीसा आमचा सगळ्यांचा एन्जॉय झाला मस्त.
तर तुम्ही सगळ्या आल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद आणि तुम्ही सगळ्यांनी आल्यामुळे माझ्या कार्यक्रमाची शोभाच काहीशी वाढून गेली आणि खूप छान सपोर्ट केला. तर तुम्हाला कसा वाटला माझा कार्यक्रम?
मस्त छान.
छान.
तुमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि हिला सपोर्ट करा.
लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
Bye friends. तर अशा प्रकारे आपल्या हळदी कुंकाचा कार्यक्रम अगदी खूप छान प्रकारे पार पडला आणि खूप सगळ्यांनी मस्त एन्जॉय केला. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ते सुद्धा कमेंटमध्ये नक्की सांगा. बाय.